पहिले तर मी आभार प्रकट करना चाहते की इतके सगळे लोक आले, इवन काल आणि उद्या, काल आणि आज. मला माझ्याकडे वर्ड्स नाही आहे की मला कसं फील होतं आहे. इतकं छान फील होतं आहे की चेसला इतकं रेकग्निशन मिळत आहे आणि इतके लोक आले मला सपोर्ट करायला आणि माझी विक्ट्री सेलिब्रेट करायला. So I am very grateful. आणि माझ्याकडे जास्त काही बोलायला आहे नाही. I'm just thankful. No, I'm not satisfied. I think this is just the beginning, and I'm hoping this is just the beginning. And I definitely want to achieve more.
जिंकतोय ह्या.
मला खूप लेट रिअलाईज झालं की मी जिंकत आहे. म्हणजे मी ऑलमोस्ट पूर्ण गेम जिंकत होती, बट then खूप कॉम्प्लिकेटेड झालं. सो I think also rapid होतं, तर माझ्याकडे जास्त टाईम नव्हतं प्रोसेस करायला. सो बाय the time मला रिअलाईज झालं, ते खूप ऑलमोस्ट गेम संपला होता. अँड पहिली प्रतिक्रिया तर काय नव्हती, मला रडायला आलं आणि मी जस्ट आईकडे गेली.
दिव्या, तू
बट हो, आईला शोधत होती आणि आई हॉलमध्ये नव्हती, कारण की अलाउड नसतं आमच्यामुळे. तर ती मग फायनली मला दिसली, तर मी तिला जाऊन भेटली.
क्या इस टूर्नामेंट में भी?
I think दो थे, एक तो जू जिनर के साथ था और एक डेफिनेटली फाइनल्स था.
या.
खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की इवन डिसेंबरमध्ये हम्पीनी वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिप जिंकली होती आणि I think हे maybe contributes to that and it will help boost chess specially.
Hampi तुझ्या.
I think माझ्या प्लेमध्ये ऑलवेज अग्रेसिव्हनेस होतंच, because I think on the chess board I am an aggressive player. तर अँड ऑल्सो माझ्यासाठी इझियर असतं टॅक्टिक्स आणि अग्रेसिव्ह कॉम्प्लिकेटेड पोझिशन्समध्ये जायला. सो I think just एक स्टाईल आहे ती. पहला गेम तो more than I think Hampi ने, डेफिनेटली हम्पी बहुत स्ट्रॉन्ग प्लेयर है and I have so much respect for her, but पहले गेम में it was more of my failure than her success. Me and I was quite upset after the first game because I had a very good position and I knew how to win it. I just didn't play it. So it definitely added pressure. Second game में also मैं black थी, so मेरे पे और pressure आ गया था. And I think the way जो second game हुआ उसके बाद मैं confident थी because I had faith in my preparation. And yes, definitely Humpy world rapid champion है, but ऐसे बोझ लेके तो खेल नहीं सकते ना. You just have to have faith in yourself. So I don't think उसका कुछ pressure था मेरे पे.
Pressure तर ऑलमोस्ट खूप वर्षापासून आहे. So honestly, after a point ते मॅटर नाही करत की तुमच्यावर 100 लोकांचं प्रेशर आहे की लॅक लोकांचं प्रेशर आहे. So for me, what matters is my own expectations and my own goals. तर ऑब्व्हियसली प्रेशर राहतोच आणि ते डोक्यामध्ये फिरतच राहतं, but I try not to look at it and think about it. I think त्याच्या I don't think there's a better feeling when तुमच्या हातात नॅशनल फ्लॅग असतं आणि ऑल्सो नॅशनल अँथम वाजलं होतं माझ्यामुळे. इथे ते वाजलं असतं, बट जस्ट that माझ्यामुळे वाजलं, मला खूप छान वाटत होतं.
केलं पाहिजे. चेसमध्ये नवीन
I think हे सगळं पर्स्पेक्टिव्हवर डिपेंड करतं आणि ऑल्सो तुम्ही काय स्टेजवर आहात आपल्या लाईफचे. मी आणि I think also Gukesh, we started chess when we were kids, we were 5 or 6 आणि
हा, ठीक आहे.
कंटिन्यू केलं आम्ही. अँड ऑफकोर्स बाकी पण फॅक्टर्स असतात की तुमचा एन्व्हायरमेंट कसा आहे, तुमच्याकडे फायनान्शियल बॅकिंग आहे का, तुमचा सपोर्ट सिस्टम कसा आहे. सो त्याच्यावर डिपेंड करतं की if you can actually go to the top.
What aggression is there?
I think the fact that we both fight till the end is the biggest similarity. नाही, चेन्नईशी तर कम्पेअर नाही करू शकत नागपूरला. Chennai is way more ahead and साऊथमध्ये chess is also way popular. So I would want chess to become very very popular in Nagpur and I am hoping की लोक पाहणार and then they get interested in chess, but right now ते कम्पेअर नाही करू शकत. I think ह्याच्यासाठी मला हम्पीशी बोलायला लागेल, because मी जेव्हा छोटी होती तर तेव्हा ती माझी इन्स्पिरेशन होती.
आगे का क्या प्लान है? आप आगे क्या करना चाहते हो? आपके जैसे बहुत सारे ऐसे बच्चे हैं जिनको चेस खेलने का शौक होगा, जीतने का शौक, उनके लिए क्या कुछ प्लान सोचा है आपने? आगे क्या करना चाह रहे हो आप?
उसका जवाब हम देंगे.
I think वो प्रोसेस में, पर मुझे कुछ डिटेल्स नहीं पता. I think there has been a very recent boom, so due to that, I think it is becoming easier and easier. But when I was growing up, there was quite a huge difficulty, and I think the gap slowly close होता है.
So which is your
Okay, the preparation <laughs> होती, so I don't think it has to do with favorite piece. I don't think I have one, but maybe queen, because you can use it for attack.
आप
पहिल्यांदा टाइम लागला मला रिअलाइज करायला. ऑब्व्हियसली मला टुर्नामेंटच्या पहिले माहिती नव्हतं that if I win the tournament, you become a grandmaster. I had heard that Tan पण अशीच बनली होती, बट I thought की तो रूल गेला होता. So when I reach the semifinals, मला माहिती पडलं I got a norm. I was very happy. आणि then मी रूमवर आली आणि मी चेक केलं, मला काहीतरी नोटिफिकेशन आलं होतं that if I win the tournament, I am GM. I was very happy, obviously, and but yet I was more focused on performing my best, कारण की it can add a certain amount of pressure, so I was not focusing on the title.
Divya,
Parents को मैं शिफ्ट करूँगी क्वेश्चन.
वो मोटिवेट होंगे आपसे तो।
I don't think कोई एक इंसान है मेरे करियर में. There have been hundreds and thousands of people who have helped me reach where I am. So taking name of just one would not be right.
फिर भी अगर एक शख्सियत किसी
किसी को नहीं, ऑब्वियसली मेरे पेरेंट्स का सबसे बड़ा हाथ है इसमें, भगवान का हाथ है, मेरी पूरी family, my entire support system, but किसी एक को नहीं दे सकती मैं.
एक क्वेश्चन और था।
I think दोनों अपने ही मायने में टफ थे. एक फाइनल्स में था और एक क्वार्टर फाइनल्स में था. मैं जू के साथ जिसके साथ खेली थी उसके साथ रिकॉर्ड अच्छा नहीं था, तो इसीलिए वो ज़्यादा टफर था मैच. बट ऑल्सो Humpy such a strong player, तो एंड ऑल्सो फाइनल्स था तो उसका भी प्रेशर था, तो I think दोनों ही काफ़ी स्ट्रॉन्ग है.
तो do you feel
Academies are often, yeah, of course, the more the knowledge gained is obviously better. So yeah, I would definitely love to see chess being popularized, especially in my own state. I have never traveled with a personal coach, so I don't know how it is like. But definitely the role of a coach is very, very important. So maybe I don't think हम लोग प्लान करके जीत रहे हैं. <laughs>
और वो पहला वाला।
हाँ, I think ये जो रिसेंट चेस बूम हुआ है कोविड के बाद इंडिया में, उसकी वजह से डेफिनेटली और अपकमिंग जनरेशन्स आएंगी जिनके वजह से इंडिया को बहुत सारे और मेडल्स मिलेंगे. बट मैं अभी तो डिफरेंस नहीं बता सकती चाइना और इंडिया में. I was helped by an Hungarian GM. His name is Csaba Biro, and in this tournament I was also helped by Abhimanyu Puranik.
Thank you.
हे आता दिव्याने जवळपास सगळ्याच प्रश्नांची उत्तर दिलेले आहे आणि मला असं वाटतं रिपीटेड होऊ लागलं तर म्हणून म्हटलं दिव्याला थोडं रिलॅक्स करू देऊ. तिच्या वडिलांनी आणि तिच्या आईचा याच्यात मला असं वाटतं की सगळ्यात जास्त श्रेय दिव्याच्या यशामध्ये जर कोणाचं असलं तर सगळ्यात मोठं तिच्या आईवडिलांचंच आहे. सगळ्यात मोठं त्याग जर कोणाचं असलं तिच्या आईवडिलांचं, तिचं स्वतःच आहे. आणि मला असं वाटतं जे पहिला कोच म्हणजे आम्ही दिव्याचे फार आता अनेक गोष्टी ऐकल्या की दिव्या 4 वर्षाची असतानापासून, 5 वर्षापासून आणि मग त्यानंतर अनेक टुर्नामेंट केली, अनेक कोचेसनी तिला मदत केली. एक काल तिने ते जोशी सरांचं नाव घेतलं, राहुल जोशी सरांचं नाव घेतलं, त्यांनी तिची सुरुवात केली होती. असे अनेक कोच येत असतात आणि आपण सर्वांना माहिती आहे की प्रत्येकाच्या यशामध्ये अनेक लोकांचा सहभाग, अनेक लोकांचा आशीर्वाद, अनेक लोकांची मदत असते आणि मगच कोणीतरी इतक्या मोठ्या शिखरावर पोहोचू शकतं. एक जे 2-3 आपले जे आता प्रश्न आहेत ते मी देतोच, पण एक उद्या नाही परवा 2 तारखेला 2 ऑगस्टला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार, माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे स्पोर्ट्स मिनिस्टर दत्ताजी भरणे आणि महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे सगळे आणि सगळेच नागपूरचे आणि आमदार आणि खासदार सगळेच राहून सुरेश भट मध्ये 11 वाजता कार्यक्रम आहे. दिव्याचा आपण राज्य शासनाच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र चेस असोसिएशनच्या माध्यमातून मोठा एक नागरिक सत्कार आपण इथे करणार आहे. संपूर्ण राज्यातनं सगळे चेस प्लेयर्स येणार आहे, सगळ्या राज्याच्या आमच्या संघटनेतले सगळे लोक येणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात दिव्याला आता जे नवीन पिढी जी आहे, जी दिव्याला आता आपला आयडल मानते, ते सगळे त्या कार्यक्रमाला राहणार आहे. मला असं वाटतं आपल्या सर्वांना या माध्यमातून त्या कार्यक्रमाचं निमंत्रण आहे आणि थोडंसं उद्याच्या याच्यात आजच्या याच्यात जर आपण याला पब्लिसिटी केली तर आणखी लोकांपर्यंत ते पोहोचू शकतो. आता मी 7 वर्षापासून बुद्धिबळ संघटनेचा अध्यक्ष आहे आणि 7 वर्षात जवळपास 7 किंवा त्याच्यापेक्षा जास्त इंटरनॅशनल टुर्नामेंट झालेले आहे. नागपूरमध्ये कोराडीला आपण ते कोराडी नैवेद्य हॉलमध्ये 2 वर्षा पहिले आपण केलं होतं. आताच काही दिवसामध्ये नागपुरात जवळपास 3 टुर्नामेंट माझ्या काळातच झालेले आहेत इंटरनॅशनल टुर्नामेंट. आणि त्यानंतर आता आम्ही पुण्याला आपण 6 महिने आधी ग्रँड प्रिक्स केलं होतं, त्या म्हणून ग्रँड प्रिक्स त्या सगळे इंटरनॅशनल प्लेअर आले होत्या महिला, आणि त्यात आम्ही दिव्याला वाईल्ड एंट्री दिली होती, वाईल्ड कार्ड एंट्री दिली होती. आणि त्यात म्हणजे दिव्याला नॉन पॉईंट असताना आम्ही दिव्याला त्यात खेळलो होतो. मला असं वाटतं दिव्याने थोडंसं श्रेय दिलं गेलं पाहिजे त्या टुर्नामेंटला.
तर
मला मी चेसचा अध्यक्ष झालो ज्यावेळेस त्यावेळेस मी चेसला मोठं करायचा प्लॅन केलं होतं, लोकांच्या भांडणं मिटवायचं नाही केलं होतं.
आता प्रश्न आहे.
निश्चितच 2 तारखेला फडणवीस साहेबांसोबत बोलणार आहे. आमचं कालच या संदर्भात अभिजितजी असतील, वर्माजी असतील, आमचे AICF चे अध्यक्ष असतील, या सगळ्यांसोबत बोलणं झालं आणि त्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहे की महाराष्ट्राने त्याला होस्ट केलं पाहिजे.
आम्ही निश्चितच महाराष्ट्राने होस्ट केलं तर मग नागपूरचा नंबर लागू शकतो, पण पहिल्यांदा आमचं हे आहे की महाराष्ट्राने होस्ट केलं पाहिजे. त्या संदर्भात आम्ही 2 तारखेला त्यांच्यासोबत चर्चा करणार. बघा, आम्ही चेसिंग स्कूल आम्ही अनेक वर्षापासून सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आज सगळ्या शाळांमध्ये चेस शिकवलं जातं, खेळ केला जातो. आता आम्ही कंपल्सरी, आमचा प्रयत्न आहे की कंपल्सरी चेस आपण त्या करिक्युलममध्ये अंतर्भूत करून घेतलं पाहिजे, जेणेकरून एक कंपल्सरी सब्जेक्ट स्पोर्ट्स म्हणून चेस झाला पाहिजे. कारण चेसचे दोन्ही याच्यात एक स्पोर्ट्स म्हणून आणि सोबत अभ्यासातही त्याचा फायदा होतो. तुम्ही कार्यकाळाचा विचारला म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्या माझ्या कार्यकाळात या ह्याच्यात आपण सर्वात जास्त अर्जुनी अवॉर्ड दिले. 19 चेस छत्रपती, 19 प्लेयर्सला छत्रपती अवॉर्ड आपल्या या कार्यकाळात मिळाले. ठीक है, thank you.
Sir, Divya ने आज नागपुर का नाम।
हमारा आपके प्रेस के बाद इसमें हम नागपुर में ही एक दिव्या के नाम से एक एकेडमी शुरू करने का हमारा मानस है. आज हमारे इसके बाद उस संदर्भ में नागपुर के कुछ आमदारों के साथ ये संदर्भ में मीटिंग है और एक अच्छा नागपुर के सेंटर में एक अच्छा बड़ा चेस एकेडमी शुरू करने का, वो भी दिव्या के नाम से शुरू करने का हमारा मानस है. आज का मुझे लगता है 2 तारीख को फडणवीस साहब ये संदर्भ की घोषणा करेंगे.
वैसे तो उठाने के सबसे आया हुआ है कि आप लोग गोवा में गए तो ठीक है, बट फिर भी वो हाँ, अभी ये भी थोड़ी देर में हो जाएगा, 1 वीक का होता है।
हा, मी उभी राहू का?
तुमचा समय ट्रेनिंग में प्रेस का उत्तर कसे द्यायचे? आप आ जाओ. आइए आप दोनों.